श्री स्वामी समर्थ मी रस्त्याच्या मधोमध थांबले होते रात्रीचे बारा वाजून गेले होते आकाशही पावसाच्या थेंबाने रडत होतं अंगाला थंडगार वारा झोंबत होता गाड्यांच्या हॉर्नचा आवाज कानापर्यंत पोहोचूनही मला ऐकू येत नव्हता हातात एक चिठ्ठी डोळ्यात अनावर झालेले अश्रू ओठावर हुंदके अशी अवस्था घेऊन मी त्या चौफोलीच्या मधोमध मी थांबलेली होते डोळ्यांना अतांक दुःख न पेलावल्यामुळे माझे अश्रूही डोळ्यात थांबत नाही फक्त थांबले नाही फक्त एक विचार मनात चालू होता का का आज त्याने देह का सोडला पावसाच्या थेंबामुळे हातातल्या त्या पत्रावरील अक्षरांची शाहीही पुसत होती पण माझं मन मात्र त्या आठवणीत रेंगाळत होतं त्याच्या येण्याने सुखाचा स्पर्श झाला पण आज चोवीस तासात काय घडलं माझ्यासोबत हे सत्य की असत्य ते, ते वास्तव की स्वप्न काही समजत नव्हतं मी स्तब्ध होते गाड्या माझ्या जवळून जात होत्या तरी मला कशाचंच भान नव्हतं माझ्या प्रेमाचा प्रवास माझ्या डोळ्यात भो भोवती फिरत होता आजही त्याचा स्पर्श माझ्या देहाला कळत न कळत होत आहे का का त्याने मरण का घेतलं मरण घेणं एवढं सोपं असतं का सर्व प्रश्न मरणाने संपतो का एकदा बोलला असता तर सर्व ठीक केलं असताना ती पहिली भेट आजही माझ्या लक्षात आहे मा डोळ्यात अश्रू घेऊन बसच्या एका कोपऱ्यात मी बसलेली होती तू अचानक जवळ आला आणि माझ्याकडे बघून बोलला ठीक आहेस तू आणि मी डोळ्यातील अश्रू पुसत तुझ्याकडे बघितलं तेव्हा ती झालेली आपली एक नजर आणि त्या नजरेने मला दिलेला आधार सगळं सगळं आठवतंय मला मला आणि मी कोमजलेल्या स्वरात बोलले मी ठीक आहे असे म्हणून खिडकीच्या बाहेर आकाशात बघत होते मी बघत होते मी न बोलताही तू माझ्याकडे बघत मला बोलला ते आकाश आहे आणि ते उडणारे पक्षी आहेत मी तुझ्याकडे बघत म्हणाले माहिती आहे मला हो ना किची किती विचित्र गोष्ट आहे ना तू बोलला काय यात विचित्र मी लगेच प्रति प्रत्युत्तर केला सांगतो थांब एका पक्षासाठी सर्व आकाश त्याचं असतं पण सर्व आकाश त्याचं असूनही रात्र मावळत असतो त्याच्या घरट्याला परत जातो आणि आपण मात्र थोडा प्रॉब्लेम आला की लगेच घर सोडतो फक्त स्वातंत्र्यासाठी हे पण विसरून जातो की कुटुंब हेच आपलं खरं जग होतं तो बोलतच होता तेवढ्यात कंडक्टरने बेल वाजवली आणि तुझा स्टॉप आला तू बाय टेक केअर असं बोलून तिथून निघून गेला मात्र तुझे बोल अजूनही माझ्या कानात घुमत होते आई वडिलांच्या भांडणाने कंटाळून वै तगून मी त्या बसमध्ये बसले होते आणि परत कधीच जाणार नाही असा ठाम निश्चय करून मी रडत होते पण तू कळत नकळत मला सांगून गेला की घरी जा कोणीतरी वाट बघतंय आताही तुझा प्र एक एक शब्द माझ्या मनाशी खेळत आहे घरी जाण्याचा एकमेव कारण होता तू तू माझ्या आयुष्यातील सावली होऊन गेला होता आपली भेट परत झाली ते माझ्या ऑफिसजवळ तू माझ्यासोबत कामा काम करत होता परत परत त्या भेटीमुळे मला तुझ्यावर प्रेम झालं आणि हे प्रेम तुलाही माझ्यावर होतं आपलं हे प्रेम पुढे वाढतच वाढतच गेलं ते तासन तास फोनवरती गप्पा मारणे सोबत फिरणे तुझे माझ्यासोबतचे सगळे सुखदुःख वाटून घेणे दिवसाची रात्र कधी व्हायची क कळत नव्हते आपण पुढच्या भविष्याचे स्वप्न रंगवत होतो लग्नानंतर हे करायचं लग्नानंतर ते करायचं पण आज सकाळी मी उठले उठल्यावर माझा फोन घेतला तुला सु तुझा सु तुझ्या सुप्रभात सु वाचण्यासाठी पण आज तुझ्या एकही रिप्लाय एकही मॅसेज आला नाही तुला मी बा दहा बारा कॉल केले पण एकही कॉल उचलला नाही मी घाबरले स्कूटी घेऊन तुझ्या घराकडे वळले तुझ्या घराच्या अवतीभवती खूप लोकांची गर्दी होती रडण्याचा आवाज येत होता कोणी दादा तर कोणी राम म्हणून शोक अश्रू ओघळत होते तू गर्दीला लोटत लोटत त्या गर्दीला लोटत लोटत मी पुढे आली बघितलं तर तुझा देह पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेला होता मला आज काही समजले नाही माझं आयुष्य एका सेकंदात तिथेच थांबून गेलं मी तुझ्या जवळ आले काही बोलले नाही काही समजत नव्हतं पण डोळ्यांना मात्र सगळं कळलं होतं म्हणून तर डोळ्यांनी अश्रू बाहेर काढले होते गर्दीतल्या लोकांच्या कुजबुजीवरून असे समजले की तू बहिणीच्या लग्नासाठी लोन घेतलं लो होतं ते कर्ज फेडू शकला नाही म्हणून तू आत्महत्या केली तू इन्शुरन्स काढून तुझ्या कुटुंबाचा उद्धार केला मात्र माझा मात्र मी माझं डोकं तुझ्या खांद्यावर ठेवून दुःखाचे अश्रू ओघळत असताना एका एकाने मला एक पत्र हातात आणून दिलं त्यात लिहिलं होतं माया काळजी घे आणि झालं तर माफ कर मला शेवटचं बोलणं झालं नाही पण आता जगण्याला नाही तर मरण्याला अर्थ आहे मी तुला काही सांगू शकलो नाही मला माफ कर आणि या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात तरी मी तुझा होईल आईवडिलांची काळजी घे हे पत्र घेऊन मी तिथून उठली आणि चालत चालत कुठे कुठे आली मला माहीत नाही माझ्या आयुष्यात सावलीप्रमाणे होता तू आणि आज ती सावली गेली मला काहीच कळत नाही आहे काय घडलं कसं घडलं एवढे प्रश्न घेऊन मी ओरडले किंचाळले पावसाचे थेंब माझ्यावर पडत होते तेही माझ्यासोबत रडत आहेत मी मा गुडघ्यावर बसून आकाशाकडे बघत ओरडले राम एकच आवाज कानात घुमत होता तो तुझा आवाज होता हे पत्र घट्ट हातात पकडून मी डो मी डोळे घट्ट मिटले अचानक एका गाडीने मला उडवलं आणि माझा देह रस्त्यावर पडला रक्त वाहत होतं श्वासाने देहाची साथ सोडली होती लोकांची गर्दी वाढली त्यातील कोणीतरी बोलले की मी मेले आहे पण त्यांना काय माहीत मी तर तेव्हाच मेले जेव्हा तुला त्या पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेलं बघितलं होतं सकाळीच आता माझ्या काळज डोळ्यांच्या पापण्या मिटल्या पण त्यात चेहरा तुझा अजूनही होता कथा वा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा चॅनलला चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन कथा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेलायकॉन ऑन ठेवा कथा पूर्ण ऐकल्याबद्दल थँक्यू सो मच धन्यवाद